तर महाराष्ट्रामध्ये आता Aurangabad आणि जालना या ठिकाणी तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुका होत आहेत. याविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर आहेत आणि त्याचबरोबर Goa मध्ये आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर देखील आहेत. सुरुवातीला आपण विशालकडे जाऊया. विशाल, मराठवाड्यातल्या दोन महत्त्वाच्या जागांवर आता या तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. कशा प्रकारे आजचा रविवार यासाठी वापरला जाणार आहे? काय काय कार्यक्रम Aurangabad जालना मतदारसंघात होणार आहे?
अमोल, संध्याकाळी 5 वाजता आता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक उमेदवार हा मतदारांच्या घाटीभेटी घेण्याचा प्रयत्न करतोय. आज Aurangabad आणि जालन्यामध्ये कुठलीही मोठी सभा नाही, मात्र उमेदवार त्यांच्या पदयात्रा काढतायत. घरोघरी जाऊन आज मतदारांना स्वतःच्या योजना, कसा विकास करणार हे सांगण्याचा ते प्रयत्न करताय. अगदी सकाळी 7 पासून काही उमेदवार घराबाहेर पडलेले आहे. उन्हाची आज पर्वा नाही, कारण आज शेवटचा दिवस आहे आणि आजचाच दिवस मतदारांना स्वतःकडे आकर्षित करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे उमेदवार सकाळपासूनच कामाला लागले आहे. जालन्यामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची प्रतिष्ठा पणाला आहे. खरं तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचा तिथं सामना आहे आणि कुठेतरी प्रचारात काँग्रेस मागं पडलं असं चित्र पाहायला मिळालं. मात्र गेली 10 दिवस रावसाहेब दानवे सुद्धा आजारी होते, दवाखान्यात दाखल होते, त्यामुळे त्यांचाही प्रचार कुठेतरी कमी झाला. भाजपचे जे देशाचे अध्यक्ष आहे अमित शहा, त्याच्यानंतर मुख्यमंत्री किंवा इतर काही मंत्र्यांनी तिथं सभा घेतल्या. मात्र रावसाहेब दानवे कालपासून प्रचारात उतरलेले आहे आणि त्यांनीही आज संध्याकाळपर्यंत शक्य तितक्या विधानसभा मतदारसंघांना भेटी देऊन प्रचाराचा जोर वाढवला आहे. तर Aurangabad मध्ये चंद्रकांत खैरे यांची MIMच्या इम्तियाज जलील यांच्या विरोधात एक मोठी लढत आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर Aurangabad मध्ये अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव हे सुद्धा आता शर्यतीत आलेले आहेत. हर्षवर्धन जाधव यांचं निवडणूक चिन्ह ट्रॅक्टर आहे आणि आज Aurangabad शहरात दुपारी 12 नंतर ते 1000 ट्रॅक्टर फिरवून स्वतःचा प्रचार करणार आहे. आपण बघू शकतोय सर्वच उमेदवार आता कामाला लागले आहे. 5 वाजेपर्यंत शक्य तितक्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अमोल,
नक्कीच विशाल, तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. Lok sabha निवडणूक 2019 साठी Goa सज्ज झालेला आहे. Goa त देखील आज प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत. Goa च्या दोन्ही मतदारसंघामध्ये 23 एप्रिलला मतदान होणार आहे. माजी मुख्यमंत्री आणि माजी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतरची Goa तली ही पहिलीच निवडणूक आहे. 2014 साली Goa तल्या दोन्ही जागा भाजपनं जिंकल्या होत्या. उत्तर Goa मतदारसंघातनं एकूण 6 उमेदवार मैदानात आहेत. भाजपकडून इथून खासदार श्रीपाद नाईक यांना पुन्हा तिकीट मिळालंय. त्यांची थेट लढत गिरीश चोडणकर यांच्याशी आहे. तर आम आदमी पार्टीकडून दत्तात्रय पाडगावकर मैदानात आहेत. दक्षिण Goa मतदारसंघातनं भाजपाकडून नरेंद्र सवाईकर, काँग्रेसकडून फ्रान्सिको सार्द तर शिवसेनेकडून रेखा नाईक रिंगणात आहेत.
आणि आता याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या बरोबर आहेत. प्रणव, कशा प्रकारे गोव्यातलं चित्र असणार आहे आणि आज दिवसभर गोव्यामध्ये काय कार्यक्रम निवडणूक प्रचारासंदर्भातले असणार आहेत?
अमोल, खरं तर कालच इथल्या ज्या मोठ्या सभा आहेत त्या संपलेल्या आहेत गोव्यामधल्या आणि आज जे आहेत ते इथले लोक जे आहेत किंवा इथले जे उमेदवार आहेत ते प्रत्यक्ष गाठीभेटींवर या ठिकाणी भर देताना पाहायला मिळतात. Goa हे तसं बघायला गेलं तर छोटं राज्य आहे आणि या राज्यांमधले हे lok sabha मतदारसंघ देखील छोट्या प्रमाणात असल्यामुळे इथे प्रत्यक्षात गाठीभेटींवर जे आहे ते भर जो आहे दिला जातो उमेदवारांकडून. आज देखील अशाच पद्धतीचा प्रचार या दोन्ही उमेदवार जे असणार आहेत त्यांच्याकडनं पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तर बघायला गेलं तर चर्च आणि मंदिर या ठिकाणी देखील हे उमेदवार आज जाऊन गाठीभेटी घेणार आहेत, लोकांना त्यांना भेटणार आहेत, तिथे देवांचा आशीर्वाद घेणार असं देखील सांगण्यात येत आहे. खरं तर गोव्याची निवडणूक जी आहे ते मनोहर पर्रीकरांच्या निधनानंतर ही पहिलीच निवडणूक असल्या कारणानं ही खऱ्या अर्थानं भाजपसाठी प्रतिष्ठेची आहे. कारण ज्या पद्धतीनं गेल्या वर्षी गेल्या निवडणुकीमध्ये श्रीपाद नाईक आणि नरेंद्र सवईकर हे निवडून आले होते. श्रीपाद नाईक तब्बल लाखाच्या फरकाने निवडून आले होते आणि सवईकर जे आहे ते 32,000च्या आसपास निवडून आले होते. मात्र दक्षिण गोव्याची जी निवडणूक आहे ही चुरशीची होणार आहे, कारण या ठिकाणी आम आदमी पार्टीचे उमेदवार देखील रिंगणामध्ये आहेत, त्याचबरोबर काँग्रेस देखील मोठ्या जोमाने या ठिकाणी काम करताना पाहायला मिळते. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही चुरशीची होणार यात शंका नाही, कारण दोन्ही उमेदवार तगडे आहेत आणि नेमकं कोणाचं पारडं जड होणार हे येत्या 23 मे नंतर कळणार आहे. अमोल.
धन्यवाद प्रणव पोळेकर आणि विशाल करोळे, तुम्हा दोघांनाही या सविस्तर माहितीबद्दल.